केदारनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असून चार धामपैकी एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. आणि केदारनाथला जाणं तसं खूप अवघड असल्यामुळं इथं एकतर हेलिकॉप्टरनं जावं लागतं किंवा डोली, घोडा आणि बग्गी असे पर्याय आहेत. जे तरुण लोक आहेत, म्हणजे 50-52चे जे लोक आहेत ते चालत देखील जातात, पण 60च्या वरचे लोक बहुतेक लोक डोली किंवा घोड्याचा वापर करतात. हेलिकॉप्टरची सोय आहे, पण जर हवामान चांगलं नसेल किंवा पाऊस किंवा धुका असेल तर हेलिकॉप्टर सुटत नाही. साधारण हेलिकॉप्टरला जाता येता 7 ते 8 हजार रुपये खर्च येतो आणि घोडासुद्धा आपल्याला जाता येता 8 ते 9 हजारापर्यंत मिळू शकतो. पण डोलीला मात्र वजनाप्रमाणे माणशी 8 ते 9 हजार एका वेळचे घेतात आणि बरेचसे लोक चालत जातात. तर आपण समोर इथं पाहत आहात, सुरुवातीला आपल्याला सीतापूर येथे पार्किंग आहे, तिथून जीपने सोनप्रयागला जावं लागतं आणि सोनप्रयागहून परत दुसरी जीप बदलून गौरीकुंडला जावं लागतं. आणि गौरीकुंडला गेल्यानंतर तिथे गरम पाण्याचं कुंड आहे. त्या कुंडामध्ये स्नान केल्यानंतर तिथून पुढे आपल्याला घोडा किंवा बग्गी किंवा डोली मिळते. आणि हेलिकॉप्टरची 4 हेलिपॅड आहेत, पण ती गौरीकुंडाच्या आधीच आपल्याला हेलिकॉप्टरच्या पॅडला ज्यांनी बुकिंग केलं असेल त्यांना जावं लागतं. तर असा हा केदारनाथचा प्रवास तसा कठीण आहे, पण बरेचसे लोक ते चार धामपैकी असल्यामुळं आणि 12 ज्योतिर्लिंगामुळं असल्यामुळे बरेचसे लोक ह्या यात्रेला जातात. आणि मुख्य करून डोलीने जाणारे लोक देखील बरेचसे आहेत. तर आम्ही सुरुवातीला गौरीकुंडाजवळ जीपने गेलो. आता आपण समोर पाहत आहात हा गौरीकुंडाचा परिसर आहे आणि इथं जीपमधनं उतरल्यानंतर परत पुन्हा आपल्याला साधारण 1 ते 1.5 किलोमीटर गौरीकुंडला चालत जावं लागतं. ह्या जीप लाईन्स लागलेल्या आहे जाण्यासाठी आणि येण्यासाठी. तर इथून आता आम्ही गौरीकुंडाला जाणार आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला वेळ असेल तर आम्ही गरम पाण्यामध्ये स्नान करून पुढील प्रवासास सुरुवात करणार. आम्ही ज्यावेळा गेलो होतो त्यावेळा घोड्यांना एक प्रकारचा व्हायरल रोग आलेला होता, त्यामुळे घोडे बंद होते आणि डोलीवर जास्त भार पडल्यामुळे 2 वाजताच डोलीची देखील जी काही सोय होती ती बंद झालेली होती. त्यामुळे आम्हाला केदारनाथला तर जायचं होतं, म्हणून आम्ही शेवटी बग्गी म्हणजे ज्याला आपण कंडी म्हणतो किंवा बग्गी म्हणतो, म्हणजे एका बास्केटमध्ये बसून त्यांना एका माणसाला ते नेतात. हे समोर आपल्याला बास्केटमध्ये बसलेले लोक दिसत आहेत आणि ते आम्हाला विनंती करत आहेत आमच्याबरोबर चला म्हणून. आणि मग अशा प्रकारे आम्ही 9,000 माणसी 9,000ला ती बग्गी ठरवली आणि आम्ही बग्गीमधून पुढे जाणार होतो. हा रस्ता 22 किलोमीटर जरी असला तरी बराचसा चढ आहे. एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला डोंगर, आणि जे चढ आहेत ते सुद्धा म्हणजे रस्ते तसे खडकाळ असून मधीमधी आपल्याला उतरावं लागतं. आम्ही बग्गी केल्यानंतर आम्हाला ते एका बग्गीसाठी 2 ते 3 माणसं असतात. म्हणजे एकाला जर ओझं झालं तर त्याला दुसरा मनुष्य तिथून पुढे नेतो. आणि काही ठिकाणी जर चढ असेल तर आपल्याला ते उतरवायचा देखील प्रयत्न करतात आणि तुम्हाला रिक्वेस्ट करतात की तुम्ही थोडंसं चालत जावा. आणि त्यामुळे आम्ही तशा प्रकारे आम्ही आमची सर्व तयारी करून आम्ही बग्गीमधून केदारनाथला जाण्यासाठी निघालो. आता बग्गीतून जाणंसुद्धा तसं किती अवघड आहे हे आता आम्ही माझी बहीण बग्गीमध्ये बसलेली आहे, तिनं जवळ पिशवी घेतलेली आहे आणि कमी वजन असेल तर त्यांना नेणं सोपं असतं, पण जर साधारण 65 ते 70 किलो वजन असेल तर त्या लोकांना असं एखाद्या मनुष्याला उचलून पाठीवरून घेणं अवघड असतं. पण ते लोक काटक आहेत आणि पैशासाठी ते हे सर्व काम करत असतात. त्यामुळे आम्ही त्या बग्गीतून केदारनाथकडे निघालो. आम्ही संध्याकाळी साधारण 6 वाजता चालायला सुरुवात केली आणि जरी रात्र झाली तरी हे लोक इथं रस्त्यावर गर्दी असतेच आणि सगळीकडे लाईट आहेत. त्यामुळे आम्ही बग्गीतून पुढचा प्रवास रात्र जरी असली तरी केला. आणि आम्हाला त्या तिथल्या माणसानं सांगितलं की तुम्हाला पोचायला कमीत कमी रात्रीचे 3 वाजतील. त्याप्रमाणे आम्ही मनाची तयारी केली आणि आम्ही बग्गीतून केदारनाथला पुढे निघालो. वाटेमध्ये आपल्याला हॉटेल्स तसेच वेगवेगळे रेस्टॉरंट आहेत. आपल्याला तिथं मध्ये चहा मिळतो किंवा कणसं मिळतात भाजलेली, मॅगी मिळते. आणि मग त्यासाठी एक साधारण 3-4 किलोमीटर गेल्यावर ते बग्गीवाले आपल्याला प्रत्येक ठिकाणी थांबवतात आणि थोडं चालायला लावतात. तर असा हा कठीण प्रवास करत करत आम्ही रात्री 3 वाजता केदारनाथला पोचलो. आणि त्याच्यानंतर आम्ही तिथं चौकशी केली तर दर्शनासाठी पास काढायचे होते आणि त्यासाठी रजिस्ट्रेशन महत्त्वाचं होतं. ते आम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि आम्हाला सकाळी 11 वाजता दर्शनाचा पास मिळाला. म्हणून आम्ही आमच्याबरोबर असलेल्या आम्ही 9 लोकांनी तिथे एक टेंट भाड्याने घेतला.
आणि त्या भाड्याने टेंट घेतलेल्या टेंटमध्ये आम्ही साधारण पहाटे 4 वाजता तिथे जाऊन टेंटमध्ये रजया वगैरे होत्या, गाद्या अंथरलेल्या होत्या, त्यामध्ये आम्ही जाऊन झोपलो आणि कधी झोप लागली ते कळलं नाही. सकाळी उठल्यानंतर आम्ही पाहतो तो सगळीकडं मस्तपैकी उजेड पडलेला होता आणि बाहेर आलो तर समोर बर्फाचे डोंगर आम्हाला दिसत होते आणि सगळीकडे छोटे छोटे टेंट टाकून तिथे राहण्याची व्यवस्था केलेली होती. परंतु जरी हे ठिकाण इतक्या उंचावर असलं तरी खूपच गर्दी असल्यामुळं टेंटमध्ये देखील लोक राहिलेले होते. काही टेंट तर असे इतके लहान होते की तिथे फक्त एकच माणूस राहू शकेल किंवा झोपू शकेल. तर अशा टेंटमधून आम्ही त्या दिवशी 2-3 तास काढले. आपण समोर पाहत आहात हे छोटे छोटे टेंट आहेत. तर आम्हाला साधारण 8 ते 9 लोक मावतील एवढा टेंट मिळालेला होता. आणि टेंटच्या बाहेर तिथे सार्वजनिक वॉशरूमची पण सोय होती, टॉयलेट होतं, पण आंघोळीला गरम पाणी मिळायचं फार अवघड होतं. भयानक थंडी होती, जवळजवळ 0 टेम्परेचर होतं आणि गार पाण्यानं आंघोळ करणं शक्य नव्हतं. त्यामुळं आम्ही तिथे अर्ध्या बादलीला 100 रुपये देऊन आम्ही अर्धी बादली घेतली गरम पाण्याची आणि त्यातच आंघोळ केली. आणि अशा प्रकारे आम्ही साधारण 9-9:30ला आम्ही तयार झालो. आपण हे समोर पाहत आहात हे टेंट आहेत आणि हा केदारनाथच्या मंदिरा सभोवतालचा हा परिसर आहे. तर वर आपल्याला लांब दूरवर असे बर्फाचे डोंगर देखील दिसत आहेत. आणि यातून आम्हाला तिथे गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं. आणि मधी 3-4 वर्षापूर्वी ज्या वेळा इथं मोठा आघात झाला होता, म्हणजे संपूर्ण पाण्याने हे केदारनाथचा आजूबाजूचा परिसर वाहून गेला होता आणि अजूनही त्या खुणा तिथं शिल्लक आहेत. परंतु आता नवीन सरकारने तिथे बऱ्याचशा सोयी केलेल्या आहेत, ब्रिज बांधलेले आहेत, बऱ्याचशा इमारती बांधलेल्या आहेत आणि साधारण 40 ते 50 हजार लोकांची राहण्याची व्यवस्था तिथं केलेली आहे. तर ह्या समोर आपल्याला पाहत आहोत आपण, ह्यावरून आपल्या लक्षात येईल. मूळचे मंदिर आहे ते तसेच ठेवलेलं आहे आणि जरी पाण्याचा लोट आला किंवा मध्यंतरी ज्यावेळा भूस्खलन झालं त्यावेळी तिथला तलाव फुटून संपूर्ण केदारनाथच्या आजूबाजूचा परिसर वाहून गेला, पण मंदिराला जराही देखील धक्का लागला नाही. आणि मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर होता तो जरी वाहून गेला असला तरी ह्या गेल्या 2-3 वर्षामध्ये इथे परत नवीन इमारती उभारण्यात आलेल्या आहेत. इथं मोठा ब्रिज बांधलेला आहे आणि मंदिराच्या बाहेरील सभोवतालचा जो परिसर आहे तो देखील अतिशय सुंदर बांधलेला आहे. नंतर इथं आपण समोर पाहत आहात हे कॉटेजेस देखील परमनंट स्वरूपाच्या लोकांना राहण्यासाठी बांधलेले दिसतात. अशा प्रकारे इथला सध्या जो केदारनाथचा जो परिसर आहे तो सर्व सोयींनी युक्त असा परिसर असल्यामुळे जरी इथं आपण घोड्यावरून किंवा चालत जरी आलो तरी एक दिवस इथं राहण्याची सुंदर अशी व्यवस्था आहे. आणि इथं डोंगरावर भैरवनाथ मंदिर आहे, त्याला देखील आपल्याला चालत जाता येते. काही लोक डोलीने देखील या मंदिराला जातात. आणि आता जे आपण समोर पाहत आहोत इथे नाश्त्यासाठी देखील उत्तम अशी व्यवस्था आहे. आम्ही इथे पास घेऊन नंतर ह्या ब्रिजवरून आम्ही आलो आणि मंदिराच्या जवळच पायऱ्या बांधलेल्या आहेत. तिथून मंदिरातून बाहेर येण्याचा मार्ग आहे आणि आत जाण्यासाठी इथे लाईन लावावी लागते. तर त्या लाईनमध्ये सुरक्षा गार्ड असतात, ते आपल्याला आपल्या टायमिंगप्रमाणे सोडतात. आता आम्ही आमचे पास दाखवून आम्ही बरोबर इथं 9:30 वाजता या लाईनला येऊन उभारलो. आम्हाला 11ची अपॉइंटमेंट होती दर्शनाची, तरी देखील आम्ही 9:30 वाजता येऊन रांगेत उभारलो आणि बरीच गर्दी होती. या गर्दीमध्ये आम्ही थांबलो. बरेचसे साधारण आमच्यापुढे जवळजवळ 2,000 ते 3 हजार लोक होते. आणि इथं महत्त्वाचं म्हणजे दुपारी 12 ते 2 हे मंदिर दर्शनासाठी बंद असतं. यावेळी केदारनाथच्या देवाची पूजा केली बांधली जाते आणि या पूजेसाठी हे मंदिर दुपारी 12 ते 2 दर्शनासाठी बंद असते. त्यामुळे आम्ही या दर्शनाच्या रांगेत बराच वेळ थांबलो आणि बरोबर 2 वाजता आम्हाला दर्शनासाठी सोडण्यात आलं. आपण समोर पाहत आहात हा केदारनाथच्या मंदिराच्या सभोवतालचा परिसर आहे. इथे बरेचसे लोक दर्शनासाठी जे पूजा साहित्य लागतं ते विक्री करण्यासाठी थांबलेले आहेत आणि नुकतंच दर्शनाला सुरुवात झाल्यामुळे मंदिर सुशोभित केलेले होते. फुलांच्या माळा अजूनही दिसत होत्या आणि 2 मेला हे मंदिर दर्शनासाठी सुरू झालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण मंदिराला जी सजावट केलेली आहे ती अजूनही आपल्याला पाहायला मिळाली. शेजारी हा जो तंबू आहे इथे सुरक्षा गार्ड असतात आणि इथे चपलासाठी देखील व्यवस्थित अशी सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. तर हे जे मुख्य मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आम्हाला दुपारी 2 नंतर सोडण्यात आलं आणि मंदिरामध्ये केदारनाथची पूजा बांधलेली होती. तिथे आम्ही जाऊन दर्शन घेतलं आणि आम्ही बाहेर पडलो आणि त्यावेळा पाऊस सुरू झाला, मोठा प्रमाणात पाऊस सुरू झाला आणि त्यामुळं आम्ही बरोबर कुठलीही छत्री वगैरे न नेल्यामुळं आमची खूप फजिती झाली. आणि तशातच आम्ही त्या मंदिरातून बाहेर पडून आम्ही बाहेरच्या बाजूला आम्ही जिथं साहित्य ठेवलेलं होतं तिथं आलो आणि नंतर आम्ही रेनकोट घालून बाहेर पडलो. समोर पाहत आहात हा मंदिराचा परिसर आहे आणि इथं बरेचसे लोक रेनकोट घालून फिरताना दिसत आहेत. तर ह्या पावसामध्ये आमची एकच तारांबळ उडाली, पण तरी देखील आम्ही इथे ठेवलेल्या चपला घेतल्या आणि त्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर पडलो आणि बाहेर आलो. आम्ही आमचं साहित्य घेतलं आणि लगेचच आम्ही चालत डोलीवाल्याचा शोध घेऊ लागलो. तेवढ्यात आम्हाला एक डोलीवाला आमच्यासमोर आला आणि आम्ही 8 जण होतो, तर आम्ही प्रत्येकी 8,000 रुपये डोलीचे ठरवले आणि आम्ही खाली उतरण्यासाठी डोलीत बसून सुरुवात केली. प्रकारे आम्ही जे ठरवलेलं होतं चार धाम यात्रा पार करायची आणि त्यापैकी आमचं गंगोत्री आणि जमुनोत्री हे झालेलं होतं आणि 3 नंबरला आम्ही केदारनाथ जे ठरवलेलं होतं ते आज आम्हाला हे केदारनाथचं दर्शन पाहून आम्हाला धन्य झाल्यासारखं वाटलं आणि चार धामपैकी एक आमच्या यात्रेपैकी एक धाम पूर्ण झालं आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी देखील केदारनाथ हे ज्योतिर्लिंग असल्यामुळं आम्हाला सर्वांना खूप समाधान झालं आणि केदारनाथचं दर्शन घेतल्याचं समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होतं.
सावकाश सावकाश.
आणि आहे लाईन होय. मंदिरातून बाहेर पडल्यावर आम्ही लगेच आमचं दुकानात ठेवलेलं होतं ते साहित्य घेतलं आणि आम्ही डोली ठरवून गौरीकुंडाकडे निघालो. डोलीतून जाण्यासाठी आम्हाला माणशी 8,000 रुपये द्यावे लागले आणि हा जो 22 किलोमीटरचा रस्ता आहे तो तसा खूप अवघड आहे. जरी आपण घोड्यावरून गेलो तरी आपल्याला पाय निसटेल की काय किंवा आपण पडू की काय ह्याची भीती वाटते. म्हणून जास्तीत जास्त लोक जे 60 वर्षाच्या वरचे जे लोक आहेत ते डोलीचाच वापर करतात. आणि हेलिकॉप्टरनं जर आपल्याला हेलिकॉप्टर मिळालं तर बरंच आहे, पण ते हवामानावर अवलंबून असतं. आपण समोर पाहत आहात हा बर्फ गोठलेला आपल्याला दिसतो आहे आणि हा डोलीचा रस्ता तसा पाऊस पडल्यामुळं अवघड आहे, सगळीकडं चिखल झालेला आहे आणि त्यातून मधी मधी उतारावर आपल्याला जेव्हा डोलीतून किंवा घोड्यावरून जातो तेव्हा भीती वाटते. आणि आजूबाजूला संपूर्ण निसर्ग सौंदर्य खूप छान आहे. ते पाहायला आपल्याला एक प्रकारचा आनंद वाटतो, पण काही वेळा आपल्याला तो व्हिडिओ शूटिंग घ्यायला देखील वेळ नसतो, तरी ते त्यातून मी डोलीत बसून हे व्हिडिओ शूटिंग घेतलेलं आहे. आम्ही डोलीत बसलो आणि जोराचा पाऊस सुरू झाला. आम्ही रेनकोट घालून बसलेलो होतो, तरी पाऊस इतक्या जोरात होता की रेनकोट असून देखील आमचे कपडे भिजत होते. आणि त्यातूनच लोक जे चालत जाणार आहेत ते पळत पळत जात होते आणि डोलीतून बाकीचे लोक जात होते.
म त्यो बन्द पो भनेको गोरा हो नि त आएको। अँ।
लाग्ने क्या भाइ। लाग्नु क्या भाइ।
अशा प्रकारे आम्ही ज्या वेळा खाली उतरलो आणि गौरीकुंडाजवळ आलो त्यावेळी आम्हाला अगदी हायसं वाटलं आणि एक चार धामपैकी एक सगळ्यात अवघड असं केदारनाथचं दर्शन आम्हाला घडलं, त्याचा आम्हाला आनंद मिळाला.